हाय फ्रेंड, नमस्कार. मी सारिका. आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर चला तर आता झाली सगळी कामे, आता मी मंगळसूत्र घालत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बघूया काय काय घेतलंय गाठवण्यासाठी मंगळसूत्र. ही ओमचं, ओम ओमच्या हातातलं, ही ओमला घातलं होतं ओम जन्मल्यापासून. ते आता ओम सारखं हात आदळते ना चपट करायला, त्यामुळे ते काढून आता मी माझ्या मंगळसूत्रामध्ये घालणार. त्यातले मणी जे चपटे झालेत ना ते नाही घालणार, जे चांगले चांगले ते घालणार आहे. आणि माझं मंगळसूत्र गाठवून जास्त दिवस झाले ना, त्यामुळं आता मी डबल गाठवणार आहे. त्यासाठी मी हे असे मणी घेतलेत मोठे काळे आणि हे असे पिवळे आणि ही फिरकी दोरा. चला मग आपण स्टार्ट करूया, शेवटपर्यंत बघा. आणि पूर्ण गाठवून झालं ना नक्की दाखवेन तुम्हाला. चला बाय.
बघा आमच्या मम्मीने ना बघा हे गळ्यातलं गाठवलेलं आहे. खूप उशीर लागला बघा ह्याला. बघा कसं आलंय नक्की सांगा. बघा कसं आहे, आवडलं का नक्की सांगा. बघा इकडं ना पिया जेवण करते. बघा इकडं पिया जेवण करत आहे आणि दुपार सुद्धा झालेली आहे. आणि इकडं हे बघा खूप उशीर झाला, एक तास तर लागला बघा ह्याला. खूप छान आहे बघा. आणि बघा इकडं ओम आलेला आहे. ओम अरे बघा आमचा ओम इथं बसला बघा, नाचायला लागला. पिया दीदीपाशी जाऊन बसायला. खूप मस्त वाटतोय. आणि इकडं एक गळ्यातलं कसं गाठवलं मस्त आहे.
आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.